हाय मित्रांनो, आज आपण बोलणार आहे इंडिया वर्सेस इंग्लंड तिसरा टेस्ट चौथा दिवस काय झालं काय नाही ते. चला तर मी तुम्हाला आहे ना या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगतो, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. पहिल्यांदा D S P Mohammed Siraj, Ben Duckett काय विकेट घेतला काय विचारू नका. त्यानंतर ना त्याचं सेलिब्रेशन, ॲग्रेशन, ॲटिट्यूड, अबा बाबा एकदम खतरनाक. त्याच्या अंगावर गेला, छातीला छाती असं धडकला आणि म्हणला खमान. ही शपथ. आता मला वाटले याच्या डोक्यामध्ये काय यो काय गुच्छाच घालते या काय. त्यानंतर ना आपला यो लॉलीपॉप पण आहे ना लवकर आऊट गेला. डी एस पी सिराजनंच आहे ना एल बी काढला, रिव्ह्यू मस्त घेतला. त्यानंतर ना Zak Crawley Zak Crawley Nitish Kumar Reddy the Salaar काय बॉलिंग केला. त्यानंतर ना जयस्वालचं काय कॅच धरला एका झपक्यातच. ह्याच्या आधी तो कॅचा लय लय सोडला होता, पण आता कॅच व्यवस्थित धरला. त्यानंतर इंग्लंडचे खरे जे मोठे स्तंभ आहेत मोठे बेन स्टोक आणि जो रूट, या दोघांनी मस्तपैकी अशी बॅटिंग केली, पार्टनरशिप केली. इंग्लंडला अशा चांगल्या ठिकाणी आहे ना पोचवायचं प्रयत्न प्रयत्न केले, पण भारताच्या बॉलिंग पुढं आहे ना त्यांचं काय चाल चाललं नाही. भारताच्या प्लेयरनं ठरवलं आहे की आहे ना आपण आहे ना आपले प्लेयर आता सध्याला आहे ना फिल्डिंग व्यवस्थित नाही, तर आपण आहे ना रिस्क घ्यायचं नाही, डायरेक्ट स्टंपच घ्यायचं. या ह्या मॅचला आहे ना भारतानं आहे ना बरोबर आहे ना बारा स्टंप्स उडवले आहेत, बारा कॅचा कमी घेतलेले आहेत आणि स्टंप्स जास्त उडलेले आहेत इंग्लंडच्या प्लेयरचे. हे एकोणीसशे पंच्याण्णव प एकोणीसशे पंच्याण्णव नंतर नाही ना असं पहिल्यांदा झालेलं आहे. म्हणजे एकावन्न वर्षानंतर नाही ना हे ह्यो रेकॉर्ड आहे ना भारताने आहे ना तोडलेला आहे की एका मॅचमध्ये बारा दांड्या उडवलेल्या आहेत. आणि खास म्हणला ना जो रूट, बेन स्टोक आणि इंग्लंडचा विकेट किपर जे त्याचा फॉर्म लय खतरनाक आहे. एक इंग्लंडची सगळी टीम आहे ना बॅटिंग करते इथे, तर तो ह्या लेवलला करते. तिची बॅटिंग विकेट किंवा आपलं ही ते एकदम खतरनाक आहे. आणि त्याचं तो आठ रनावरती आहे ना सुंदरनं असं मस्तपैकी बॉल घातलं. सुंदर नाही ना बेन स्टोक, जो रूट आणि जे स्मिथ याला असं अतिसुंदर बॉल घालून फसवलेला आहे की हे विचारू नका. मस्तपैकी अशी बॉलिंग केली आहे. त्यानंतर ना आपला ह्यो Jaspreet bhumrah, त्याच्यासारखं कोणच नाही भाई. काय यॉर्कर मारलाय खतरनाक, सुपर मिसाईल यॉर्कर बायडन कार्सला. माग मागच्या मॅचला तो आहे ना नाही ना म्हणताय ना एकावन्न रन केलता, एकावन्न रन केलत्या. पण ह्यावेळी तो आहे ना मस्तपैकी आहे ना बॅटिंग करू शकला नाही, कारण की भुम भुमराने आहे ना मस्तपैकी आहे ना यॉर्कर मारला आणि त्याला पाठवला. इंग्लंडला एकशे ब्याण्णव रनावरती ऑलआउट केलं आणि आता भारत खेळत आहे. भारताचे पण चार आउट गेलेले आहेत. यशस्वी जयस्वाल खरंच ते टिकला असताना त्याचा तो शॉट व्यवस्थित होता, त्याचं माइंडसेट व्यवस्थित होतं, अटॅकिंग, जेणेकरून एकट्या एकट्याला कुणाला तर आहे ना अटॅकिंग खेळायला पाहिजेलच आहे. जेव्हा लो टोटल स्कोर असते ना तेव्हा आहे ना एकट्याला कुणाला तर आहे ना अटॅकिंग खेळावं लागतं. अटॅकिंग आहे ना पन्नास सत्तर रना आहे ना पाहिजेलच, तेव्हाच आहे ना पुढची टीम आहे ना जे फिल्डिंग करणार आहे ते बॅकफूटवरती आहे ना शंभर टक्के जाते आणि आपल्याला माहिती असते आपण मॅच इझी जिंकू शकतो. त्याच हेतूमध्ये होता. पण बॅड लक जोफ्रा आर्चर, काय बॉल घातला बाउन्सर, पण ती वरच उभा राहिला आणि कॅच जे स्मिथ मस्त धरला, आउट झाला. त्यानंतर ना आपला give me one chance dear cricket Karun Nair the legend तीनशे तीन मारणारा, पण तो पण काय करू शकला नाही. या सिरीजला तिने काय एवढं काय जास्त बॅटिंग केलेलं नाही. असं वाटतं की गौतम गंभीरचा तो आवडता प्लेअर आहे, त्याला असं वाटतं की जो पत्र माझ्या पुढे तीनशे तीन रना मारत नाही तो पत्र ह्याला मी टीमच्या टीममधनं बाहेर काढणार नाही असं ठरव ठरवलं वाटतंय गौतम गंभीरनं. जेव्हा गौतम गंभीरच्या पुढे तीनशे तीन मारते तेव्हाच तो आहे ना त्याला ह्याला आहे ना करुण नायरला आहे ना टीमच्या बाहेर काढणार असं वाटायला लागला. यंगस्टर साई सुदर्शन बसून आहे, त्याच्या संग अन्याय होत आहे. काय करायचं, आठ वर्षानंतर ना कमबॅक करत आहे, त्याला पण चान्स दे देणं भाग्य आहे. मग त्यानंतर ना shubham Gil खतरनाक विकेट, खतरनाक म्हणजे मॅच. आता इंग्लंडला पण असं वाटलं की हा ही मॅच आपल्या हातात आहे. शुभमन गिलचे जेव्हा विकेट गेले काय त्यांचं ॲटिट्यूड ॲग्रेशन विकेट पडल्यानंतर ना विचारू नका. आणि आकाशदीप लास्ट ओव्हरला आहे ना बायडन कार्स आणि आकाशदीपचा आहे ना जे म्हणजे जेव्हा इंडिया बॉलिंग करायला आलते आणि तेव्हा जॅक क्रॉली आणि इंडिया टीमने जे केलं ना तसंच आहे थोडंफार आहे ना.